भारतातील दुग्ध व्यवसाय हा वेगाने वाढणारा उद्योग आहे. देशातील इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्र राज्यात या उद्योगाची अर्थव्यवस्था मोठी आहे. या व्यवसायाच्या विस्ताराने ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळाली असून या व्यवसायाच्या सशक्तीकरणासाठी आणि त्यात काम करणाऱ्या घटकांना अधिक चांगल्या सुविधा मिळवून देण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन दुग्ध विकास मंत्री अतुल सावे यांनी केले. गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाचे संस्थापक दिवंगत नेते नामदेवराव परजणे पाटील यांच्या एकविसाव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त गोदावरी खोरे सहकारी दूध संघाच्या कार्यस्थळावर आयोजित करण्यात आलेल्या गौरवपत्र वितरण सोहळ्यात नामदार सावे बोलत होते. यावेळी कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील, साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तर संघाचे अध्यक्ष राजेश परजणे पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. प्रारंभी दिवंगत नेते नामदेवराव परजणे पाटील यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. काश्मीरमधील पहलगाम येथे हल्ल्यात तसेच गुजरातमधील विमान दुर्घटनेत मरण पावलेल्यांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक राजेश परजणे यांनी केले. या गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे यांनी दूध व्यवसायातील अडचणीबाबत अनेक विषय मंत्री महोदयांसमोर मांडले. शासनाने या व्यवसायाला बळकटी देण्यासाठी काही धोरणे राबवण्याची गरज असून दुग्ध व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी मंत्री सावे यांनी पुढाकार घ्यावा अशी मागणी केली. संघाला सर्वाधिक दूध पुरवठा करणाऱ्या, स्वच्छ व उत्तम गुणप्रतीचा दूध पुरवठा करणाऱ्या, सर्वाधिक दर देणाऱ्या दूध संस्थांच्या प्रतिनिधींचा तसेच कृत्रिम गर्भधारणेचे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या तज्ज्ञांचा मंत्री महोदयांच्या हस्ते गौरवपत्र देऊन सन्मान करण्यात आला. अपघातामध्ये मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना विमा रकमेच्या धनादेशाचे वितरणही यावेळी करण्यात आले. कार्यक्रमास पद्मश्री विखे पाटील कारखान्याचे अध्यक्ष कैलासराव तांबे, माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे, नाशिक दुग्ध विभागाचे विभागीय सहनिबंधक सी एम बारी, जिल्हा दुग्ध विभागाचे सहाय्यक अभियंता टी बी भोजने, जिल्हा पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त डॉक्टर रमेश पाटील, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर दशरथ दिघे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, दूध उत्पादक संघाचे संचालक, सभासद, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन गायत्री म्हस्के यांनी केले तर संचालक विवेक परजणे यांनी आभार व्यक्त केले.
तर दूध उत्पादकांच्यासाठी घेत असताना निश्चित उद्देश साहेबांचा एकच असतो की या धंद्याला जे दुय्यम स्थान पूर्वी सुरुवातीला होतं, गोदावरी दूध संघ असेल किंवा राज्यातील दूध संस्था असतील, जोडधंदा म्हणून दूध धंद्याकडे बघितलं जायचं, पण अलीकडच्या दहा पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये हा प्रमुख धंदा बनलेला आहे. आणि या धंद्याच्या माध्यमातून कष्टकरी मजूर असतील, अल्पभूधारक शेतकरी असतील किंवा मोठे बागायतदार असतील, त्यांना सर्वांना हा दूध धंदा आधार देणारा बनलेला आहे.
आणि मला निश्चित सांगायला अभिमान वाटेल तर साहेब, दूध धंद्यामध्ये अजूनपर्यंत आत्महत्या कोणत्याही दूध उत्पादकाने केलेली नाही. आपण दुग्ध विकास मंत्री झाल्यानंतर साहेब आमची आपल्याकडून माफक अपेक्षा राहणार आहे. या दूध उत्पादक शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये स्थिरता येण्यासाठी आणि त्याला आश्वासित जीवन जगण्यासाठी जो काही दुधाचा दर आहे तो प्रत्येक वेळेस कमी जास्त होतो. विखे पाटील दुग्ध विकास मंत्री असताना सत्तावीस रुपये अधिक शासनाने कवच दिलं होतं, असं चौतीस रुपये शेतकऱ्यांना दर देत होतो. अनुदान रुपये आठ आठ रुपये अनुदान त्यावेळेस दिलं जायचं. आता ते अनुदान आपल्या शेतकऱ्यांना मिळत नाही. पण माझी एक अपेक्षा आणि एक विनंती आपल्याला राहणार आहे साहेब, आपण जाणकार आहात, आपण एक उद्योजकसुद्धा आहात आणि म्हणून या शेतकऱ्याला जर स्थिर करायचं असेल, त्याच्या आयुष्यामध्ये त्याला प्रगती करायची असेल तर मला वाटतं एक हमीभाव, स्थिर हमीभाव आपण शासनाने ठरवून दिला पाहिजे. आणि जे मापदंड सहकारी दूध संघांना आपण शासनाने लावून दिलेले आहे तेच मापदंड जर खाजगीवाल्यांनाही लावले, विखे पाटील साहेब असताना राज्यातल्या सर्व सहकार आणि खाजगी दूध धंद्याची बैठक झालेली होती. मान्य बागडे नाना असतील, मान्य कोकाटे साहेब असतील किंवा आपले हरीश चव्हाण साहेब जळगाव दूध संघाचे अध्यक्ष, ते पण त्या बैठकीला होते. आम्ही त्यावेळेस मागणी केलेली होती का सहकार स्पर्धेसाठी तयार आहे, पण ती स्पर्धा करीत असताना एकीकडे तुम्ही सर्व सर्व निर्बंध सहकाराला लावतात आणि खाजगीवाल्यांना कोणत्याही प्रकारचा निर्बंध नाही. आणि म्हणून निकोप स्पर्धेसाठी जर गुणवत्तेच्या बाबतीत खाजगीलाही तेच निकष लावले तर मला वाटतं जे भेसळचं थोडंफार प्रमाण राज्यामध्ये जे काही आपलं होतंय त्याला पायबंद बसू शकेल.
आज या ठिकाणी मला या दूध खात्याचा, दुग्ध विकासाच्या खात्याचा चार्ज मिळाला आणि त्याच्यानंतर या कार्यक्रमाला याची आज संधी मिळाली. सन एकोणीसशे शहात्तर मध्ये स्थापन झालेला हा दूध उत्पादक संघ कोपरगाव आणि परिसरातील दूध उत्पादकांना एक अतिशय चांगला हा संघ स्थापन करण्यात आला आणि त्यावेळेस दुधाला योग्य भाव मिळावा आणि त्यासाठी या दूध संघाच्या माध्यमातून प्रयत्न होता. स्वर्गीय माननीय नामदेवरावजी परजणे पाटील आणि माजी मंत्री शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या दोघांच्या पुढाकाराने हा दूध संघ स्थापन झाला, त्यावेळेस सुरू झाला आणि अतिशय चांगला त्यांनी पन्नास वर्षात त्यांनी जी परंपरा केली होती, कसं कारण की कसं आहे, आज जरी राजेशजी हा तुम्ही चालत असाल तर वडिलांची जी पुण्याई आणि वडिलांनी तुम्हाला दिलेलं मार्गदर्शन होतं त्या पद्धतीने तुम्ही आज हे संघ हा अतिशय चांगल्या पद्धतीने सांगतायत. आज अनेक लोकांचा इकडे सत्कार झाला, सत्कार झाला, तुम्ही सगळ्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. माहिती आहे खाजगी दूध संघाचा सर्वात तुम्हाला खाजगी ज्या कंपन्या आहेत त्यांचा सर्वात म्हणजे सहकारी आणि खाजगीमध्ये बरेचसे आता सुजय विखे यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की खाजगींना काही नियम नाही आहेत, पण सहकारी संस्थांना कोकाटे साहेब, आपण कॅबिनेटमध्ये हा विषय मांडला पाहिजे. हा, तुम्ही तर येस, तुम्ही त्यातले एक्सपिरियन्स आहात. महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन आपल्या पाठीमागे, शेतकऱ्यांच्या पाठीमागे माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये पूर्ण ताकदीने उभं आहे. सुजय विखे पाटलांनी सांगितलं की आज ते आज त्यांच्या मार्केट कमिटीच्या माध्यमातून इकडे खत नाही पशुखाद्य पशुखाद्य तयार करतायत आणि त्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना त्याचा उपयोग होणार आहे. आणि नक्कीच माझे सगळे जे शेतकरी बांधव आहेत त्यांना त्याच्या माध्यमातून उपयोग होईल. या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही. मी एवढंच सांगेन की आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या सगळ्या अडचणी अजयजी आपण आमच्यासमोर मांडाव्या. मी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये एकदा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या, कोकाटे साहेबांच्या, उपमुख्यमंत्र्यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये जे काही अनुदान वगैरे आपल्याला काही शेतकऱ्यांना अजूनही अनुदान मिळालं नाही, काही जसं आता सुजयजींनी सांगितलं की कॉम्प्युटरमध्ये काही प्रॉब्लेम आले, मिसमॅच झालं, नंबर मॅच नाही झाले किंवा आपण दिलेला बँकेचा जो खात्याचा नंबर असतो त्याच्यात कुठेतरी एक नंबर, दोन नंबर असे अनेक आहेत, पण ते पण आम्ही सगळे आमच्या अधिकाऱ्यांना सांगितले की त्याच्यामध्ये लक्ष घालून सगळ्यांचं जे काही जुनं अनुदान आहे ते सगळं दिलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या ह्याला आज आमचा प्रयत्न असा आहे की नाबार्ड असेल, एन डी डी बी असेल, एन व्ही डी या शासनाच्या मार्फत राज्यातल्या पहिल्या टप्प्यातल्या सगळ्या ह्यांना आम्ही सहकार स्थापन झालेल्या आहेत त्यांना सगळ्यांना पॅक्स आणि डेअरी आणि फिशरी या तीन खात्याच्या माध्यमातून त्यांना मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे.